अ, नमस्कार, अ, मी राजेंद्र वावरे, मी श्री सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्र कनेरी येथे विषय विशेषज्ञ मृदाशास्त्र या पदावर कार्यरत आहे. आज आपण जागतिक मृदा दिनानिमित्त जमिनीचा माती परीक्षण करण्यासाठी प्रातिनिधिक नमुना कसा घ्यायचा आहे हे पाहणार आहोत. इथं आपण एक प्रातिनिधिक क्षेत्र आखून घेतलेलं आहे. या प्रातिनिधिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी इथं आपल्याला स्पॉट करून दाखवलेले आहेत, म्हणजे नागमोडे आकाराने आपण इथं स्पॉट केलेले आहे. त्या प्रत्येक स्पॉटवरचा आपल्याला मातीचा नमुना घ्यायचा आहे. जनरली एक हेक्टर मधून जर आपण एक मातीचा नमुना काढत असेल तर सात ते आठ ठिकाणी आपल्याला असे नागमोडे आकाराने स्पॉट करून घ्यायचे, खुणा करून घ्यायचे आणि तिथला मातीचा नमुना घ्यायचा आहे. मातीचा नमुना घेताना त्या जमिनीचा किती खोलपर्यंत घ्यायचा आहे हे तुम्ही कुठलं पीक घेणार आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. जर आपण हंगामी पिकं घेणार असाल तर हंगामी पिकाला सर्वसाधारण तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर पर्यंत आपल्याला खोल खड्डा घ्यावा लागतो. आता जिथं स्पॉट घेतलेले आहेत त्या ठिकाणी आपण काय करतो तर तिथं जर वरती काही काडी कचरा असेल किंवा दगड असतील तर ते साईडला सारतो आणि तिथं आपण एक खड्डा घेतो. खड्डा घेताना शक्यतो जे आपण हत्यार वापरतो, जसं खुरपं वापरेल, खोरं वापरेल किंवा कुदळ वापरत असेल तर हे गंजलेलं नसावं किंवा याच्यासाठी आपण लाकडी हत्याराचा सुद्धा वापर करू शकतो. आणि ह्या सगळ्या स्पॉटवरचे आपण गाडी कचरा दगड साईडला केल्यानंतर त्या खड्ड्यात खांदायचा आहे आणि खड्डा खांदल्यानंतर जी माती आहे ती माती सगळी आपल्याला साईडला करायची. म्हणजे खड्डा खांदताना जी माती निघते ती माती आपण ह्याच्यामध्ये परीक्षणासाठी घेत नाही. खड्डा खंदून झाल्यानंतर त्या खड्ड्याच्या कडा ज्या आहेत त्या खुरप्याच्या साह्याने किंवा हातेरीच्या साह्याने वरपासून खालीपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने तासायचे आहे. त्याच्यामुळं काय होईल तर हा तुमचा मातीच्या प्रत्येक लेअर मधली माती या खड्ड्यामध्ये येईल आणि या खड्ड्यामध्ये जमा झालेली माती जी आहे ती परत आपण एकत्रित करायची. जशी आता आपण आपल्याला इथं दाखवलेली आहे ही माती आपण एकत्र केलेली आहे. समजा आपण सात आठ ठिकाणची माती एकत्रित केली तर आपल्याकडे सर्वसाधारण सात ते आठ किलो मातीचा नमुना होईल. हा परीक्षणासाठी आपल्याला सात ते आठ किलो मातीचा नमुना आपल्याला लागत नाही. आपण काय करतो, जे सगळे नमुने घेतलेले आहेत ते एकत्र करतो आणि त्याला चांगलं मिक्स करून घेतोय. त्याच्यामध्ये जर समजा काडी कचरा दगड काय असतील तर ते साईडला करायचं आहे आणि त्याचा एक गोल आकार करायचा आहे आपल्याला. गोल आकार करून त्याचे चार भाग करतो आपण. चार भाग केल्यानंतर समजा आपण आता ह्याचे चार भाग केलेत तर कुठल्याही साईडचे दोन भाग आपण काढून टाकतो समोरासमोरचे. राहिलेले दोन भाग परत आपल्याला एकत्र करायचे, चांगले मिक्स करायचे, त्याचा परत गोल आकार करायचा आहे, त्याचे चार भाग करायचे. परत मागाची ज्यावेळेस साईडचे आपण भाग काढले होते त्याच्या विरुद्ध साईडचे भाग समोरासमोरचे काढून टाकायचे आणि हा नमुना जोपर्यंत आपल्याकडे अर्धा ते पाऊण किलोचा होत नाही तोपर्यंत ही पद्धत करून आपण अर्धा ते पाऊण किलो नमुना राहिला की त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं नाव, त्या शेतकऱ्याचा गट नंबर, त्यांनी कुठलं पीक घेतलंय, पुढं त्याला कुठलं पीक घ्यायचंय आणि त्याचं काही अपेक्षित उत्पादन त्याला पाहिजे का, या सगळ्याची माहिती लिहून आपण प्रयोगशाळेमध्ये तपासणीसाठी देत असतो. अशा पद्धतीनं जर आपण हा नमुना काढला तर एक शास्त्रीय पद्धतीनं हा नमुना निघतो आणि आपल्या जमिनीचा जो माती परीक्षणाचा अहवाल आहे तोही अतिशय एकसारखा येतो, जेणेकरून आपल्याला पुढचं खत नियोजन व्यवस्थित करता येतं. एकदा आपण माती परीक्षणाचा नमुना प्रयोगशाळेत दिला की प्रयोगशाळा त्याच्यावरती तपासणी करते आणि तपासणी केल्यानंतर अशा प्रकारची एक मृदा आरोग्य पत्रिका शेतकऱ्यांना दिली जाते. आता ह्याच्यात काय शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची गोष्ट आहे, ह्याच्यावरती बेसिक माहिती असते. तुम्ही दिलेल्या नमुन्यामध्ये जे मातीतले वेगवेगळे घटक तपासलेले आहेत त्या घटकांचं प्रमाण किती आहे हे ह्या माती परीक्षणाच्या अहवालामध्ये दिलेलं असतं. त्याच्यासोबत ते घटक कमी आहेत का जास्त आहेत याचे शेरे पण याच्यामध्ये दिलेले असतात. यासोबत तुम्ही जे पीक दिलेलं आहे त्या पिकानुसार त्या पिकाला कुठली खतं द्यायला पाहिजेत आणि कुठल्या वेळेस द्यायला पाहिजेत, याच्यामध्ये सेंद्रिय खतं आली, जीवाणू खते आले आणि रासायनिक खते आली, या सगळ्यांचं एक संयुक्त कॉम्बिनेशन करून याच्यामध्ये दिलेलं असतं. यासोबत ही खते देताना कुठल्या वेळेस दिली पाहिजेत याही वेळा आपल्या पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार याच्यामध्ये दिलेल्या असतात. जर आपण हा माती परीक्षणाच्या अहवालानुसार खत व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपल्याला शाश्वत उत्पादन मिळायला मदत होईल आणि रासायनिक खतामध्ये बचत करायला किंवा जेवढे गरजेचे आहेत तेवढेच रासायनिक खतं टाकायला हे माती परीक्षणाचा अहवाल आपल्याला महत्त्वाचा ठरेल. धन्यवाद.